राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्ली नियमानुसार महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था पुणे के अंतर्गत अखिल भारतीय सहकारी सप्ताह का आयोजन किया गया, जिसमें शिवाजी नलावड़े, सिद्धार्थ कांबळे, विष्णु घुमरे जैसे कई पदाधिकारी और भारी संख्या में स्थानीय लोग मौजूद रहे। चेंबूर में आयोजित इस कार्यक्रम की शुरुआत दीप प्रज्वलित से हुई। आपको बता दें, इस सभा में विष्णु घुमरे ने आगामी बीएमसी चुनाव में लड़ने की अपनी इच्छा भी जाहिर की। सहकार क्षेत्र में किस तरह से बढ़ावा दिया जाना चाहिए और इसको कैसे बचाया जाए, इस पर विशेष चर्चा की गई। आइए देखते हैं एक विशेष रिपोर्ट।
अखिल भारतीय सहकार संघ दिल्ली इनकी तरफ से जो आदेश हर साल महाराष्ट्र राज्य सहकारी संघ को आता है, उसके मुताबिक ये बहत्तरवां सहकार सप्ताह mumbai सहकारी बोर्ड और विष्णु घुमरे और उनके सब फेडरेशन इन्होंने सक्सेस किया। इसके लिए मैं उनका सबका आभारी हूँ और आज भारी संख्या में आज इस सहकार सप्ताह में हाजिर हूँ।
सर, जिस तरह से आपने कहा कि मैं अगर मुख्यमंत्री बनूंगा तो पचास टक्का महिलाओं को क्या कहेंगे?
नहीं, ये तो मैं बोला और ये कल हुआ ऐसा नहीं है, लेकिन हमारा दिल का जो बात है एक्सपोज होना चाहिए।
क्या है दिल की बात? क्या है?
दिल की बात एक ही है, उनकी भागीदारी जैसा फिफ्टी फिफ्टी परसेंट है, उनकी भागीदारी हर जगह पे होनी चाहिए। तो सहकारी संस्था में खाली दो महिला और बाकी सब जेंट्स, ये ठीक नहीं है, फिफ्टी परसेंट महिला होना चाहिए। तो सहकार विकास होने के लिए जिनको सरकार का तरफ से विकास करना है, उन्होंने बाजू वाले को पूछना चाहिए कि आपका कैसा विकास हुआ। वो पूछते नहीं हो, रेडीमेड चाहिए सरकार, रेडीमेड नहीं होगा कुछ। आपको पूछना होगा, आपको भारी कष्ट करना होगा और आपको कोई सही है पहला डिसाइड करना होगा, बाद में आपका बराबर विकास हो जाएगा।
हे जर आपण आत्मसात केलं पाहिजे. हा सहकार म्हणजे हा आपला शाश्वत विकासाचा पाया आहे. सहकार म्हणजे आपला विकासाचा पाया आहे. आज आपण बघतोय दूधवाल्यापासून ते पेपरवाल्यापासून तर सगळे जे बिल्डिंग मध्ये राहतात ते सहकाराचे या ना त्या नात्याने आपण एकमेकाशी सहकाराच्या ह्याच्यातून बंधन बांधून घेतो. त्या माध्यमातून आपला विकास करताना अडचणीच्या ज्यावेळी विकास करताना आपण एकटा असून नाही चालणार, तर सहकाराची ताकद आपल्या बरोबर असली पाहिजे. त्या माध्यमातून आपली प्रगती होऊ शकते. या ठिकाणी हे मी मानणारा हा एक कार्यकर्ता आहे. भारतामध्ये सहकार चळवळ ही लोकशाही व्यवस्थेचा एक महत्वाचा स्तंभ मानला जातो. आज केंद्रामध्ये नवीन झालेले सहकार मंत्री यांनी, अमित भाई शाह यांनी सहकारामध्ये नवीन बदल आणलेले आहेत. चांगले डिजिटल त्यांनी सूचना पण केलेल्या आहेत. सहकाराला चांगला एक मार्ग देणारा त्यांनी यावेळी मला वाटतं या सहा महिन्यामध्ये त्यांनी नवीन नवीन प्रयोग केलेले आहेत. काही अडचणीचे पण आहेत, पण सहकाराला उत्तम शिखरावर पोहोचवण्याचं काम भविष्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. नवीन नवीन तंत्रज्ञान आहे, डिजिटल बँकिंग आहे, या सगळ्या विभागामध्ये सगळ्यांचं संरक्षण आपल्याला करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी सहकार ही केवळ रचना नाही, ही विचारधारा आहे. या विचारधारेवरती आपल्याला काम करायचं आहे. आज व्यासपीठावर सगळे मान्यवर मोठी मोठी मंडळी बसलेली आहेत. बरेचसे लोकांना माहित आहे, चंद्रकांत वंजारींना तर माहित आहे, मी विक्रोळीमध्ये एक सामान्य कार्यकर्ता होतो. पण सहकाराची ताकद काय आहे? सहकाराची ताकद काय? आज विष्णू घुमरेंनी सांगितलं की ते राज्य संघावरती ते संचालक झालेले आहेत. आज ही एकमेकांना आम्ही जेव्हा एकमेकांबरोबर काम करतो तर एकमेकांना ताकद देण्याचं पण काम या माध्यमातून या मुंबई शहरामध्ये केलं जात आहे. आज मी अभिमानाने सांगतोय की मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती नलवडे साहेब आमच्यापेक्षा सिनियर आहेत तिथे, पण आम्ही एकोणीसशे नव्याण्णव ला त्या ठिकाणी संचालक झालो. त्या संचालकां झाल्यानंतर जी बँक पाचशे कोटीचे डिपॉझिट असणारी त्या जवळजवळ पंधरा हजार कोटीच्या डिपॉझिट वरती जाऊन पोहोचलेली आहे. त्याच माध्यमातून प्रवीण भाऊच्या माध्यमातून बऱ्याच या योजना आणलेल्या आहेत. आज अभिमानाने सांगलं की सेल्फ डेव्हलपमेंट प्राधिकरणानंतर अध्यक्ष पण केलेलं आहे. त्या माध्यमातून आपल्याला आपला विकास करता करता येईल. तर मला वाटतं आपण सगळे प्रवीण भाऊच्याकडे येत असतात, त्यांच्या त्यांच्या सेल्फ डेव्हलपमेंटचा विचार करतो, त्या माध्यमातून आपण सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. पण आज मुंबई बँकेच्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये आपण लाडक्या बहिणींना कर्ज देतोय, बिनव्याजी कर्ज देतोय. सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून ज्यांना चारशे फुटाचे घर होतं त्यांना हजार स्क्वेअर फुटाचं आपण घर देतोय. ही मुंबई बँक आणि मुंबई बँक त्यातल्या त्यामध्ये सहकार चळवळ ही किती सक्षम आहे याचा नवीन तरुणांनी, येणाऱ्या सहकारात काम करणाऱ्यांनी याचा निश्चितच गांभीर्यपूर्ण विचार करावा.
महाराष्ट्र राज्य सहकारी संघ म्हणजे पुणे व मुंबई सहकारी बोर्ड लिमिटेड मुंबई, श्री ओम साई कॉम्प्युटर क्रेडिट मुंबई पूर्व नगरे जिल्हा औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था व मुंबई या विभाग सेवा संस्थेमध्ये हा जो कार्यक्रमचा माझ्या नेत्यांनी मला सांगितलं की हा कार्यक्रम तुम्ही घ्या आणि त्यांनी तो कार्यक्रम मला सुरू केल्यानंतर मी पण स्वीकारला आणि माझ्या ह्या कार्यकर्त्यासहित माझ्या सहकाराचे कार्यकर्ते, माझे भारतीय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि माझे मित्रमंडळी यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल मला खूप इतका आनंद झालेला आहे की मला असं वाटतंय की मी तर महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचा संचालक आहे, जिल्हा बँकेचा संचालक आहे, म्युनिसिपल बँकेचा संचालक आहे. मला असं वाटतंय आता या माध्यमातून महापालिकेच्या हाऊसमध्ये पण नेते माझे मला तिकीट देतीलच आणि नगरसेवक करून मला तिथे पाठवतील, म्हणून हा आनंद मला आज सर्वात जास्त भेटलेला आहे.
की वाढ आहे, त्याच्यामध्ये काय विचार आहे नेमका काय सांगणार? आणि आपले जे वरिष्ठ नेता आहेत त्यांच्याकडे सांगणार का?
शंभर टक्के. मी ब- एकोणीसशे नव्वद पासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी वार्ड अध्यक्ष पासून आणि आपणच माझी मुलाखत घेताय, आपणही माझ्या किंवा माझ्या टीममध्ये काम केलेलं आहे आणि तालुका अध्यक्ष, जिल्हा सेक्रेटरी, सहकार आघाडी अध्यक्ष, आजही माझ्या नेत्याच्या आशीर्वादामुळे, माझ्या दरेकर साहेबांच्या आशीर्वादामुळे मी महाराष्ट्र राज्य सहकारी स- संघावरती आणि महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी सहसंयोजक आहे. तर मला मागे दोन वेळा संधी दिली होती, पण माझी महापालिका नोकरीमुळे मी ती संधी घेतली नाही. परंतु आज रोजी मी महापालिके महापालिका नोकरी आणि म्युन्सिपल बँकेत ज्या सोडू इच्छितोय आणि पक्षाने मला तिकीट दिलं तर शंभर टक्के हे माझ्या नेत्यांच्या आशीर्वादाने मी इकडे नगरसेवक होईल. फक्त मला माझ्या नेत्यांनी माझ्या हातात मला तिकीट आणून द्यावं आणि तिकीट आणून दिल्यानंतर शंभर टक्के सीट काढण्याची जबाबदारी माझी.
ज्या तुम्ही महानगरपालिकामध्ये गेला आणि तुमचा अनुभव वेगवेगळे आहे, सहकार क्षेत्राचा अनुभव आहे, तर आता त्यांनी सांगितलं नेत्यांनी की जर सहकार क्षेत्राचा राजकारणात गेले तर वेगळे काही करतात आणि चांगला करतात, त्याच्याबद्दल काय सांगणार?
बघा, महारा मला तर महाराष्ट्र सोसायटी ऍक्ट हा तर माहीतच आहे. बँकिंग, रिझर्व्ह बँक काय बोलते, सहकार खाते काय बोलतं, नाबार्ड काय बोलतं, त्याच्या पलीकडे माझ्या पस्तीस वर्षाचा जो अनुभव आहे महापालिकेचा, महापालिकेच्या कर्मचाऱ्यापासून, मुकादमपासून अधिकारी वर्गापर्यंत मी काम करत आहे. मग महापालिका सेवा नियम, महापालिकेचा ऍक्ट, मग त्या नगरसेवकाला काय काम केलं पाहिजे, मग फंड कुठून येतात, हा नगरसेवकाचे काय कर्तव्य आहे आणि कसं कुठून काम करायचं, याचा सर्व एक अधिकारी म्हणून मला अनुभव आहे. आणि तो अनुभव एखादा नवीन नगरसेवक झाला तर त्याला कमीत कमी दीड वर्ष लागतं काम शिकायला. मग आमच्यासारखा अनुभवी व्यक्ती महापालिकेचा अधिकारी का तिकडे नगरसेवक गेला तर पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून हाऊसमध्ये माझ्या नागरिकांची समस्या तिथे मांडू शकतो आणि ती पार पाडू शकतो.
बाकी खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। अगर आपको वीडियो पसंद आए तो खबरों के लेटेस्ट अपडेट पाने के लिए लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें।